एन एच I सहासष्ट मुंबई गोवा हा महामार्गाच्या अन्यायी मनमानी कारभाराच्या विरोधात आंबेवाडी कोलाड नाक्याच्या स्थानिक नागरिकांनी उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूला युओपी बोगदे देण्यात यावे यासाठी साखळी उपोषण उभारलेलं आहे आणि आज त्याचा चौथा दिवस आहे. आणि आपण आज जिल्हा प्रमुख दक्षिण रायगड विपुलदादा उभारे यांनी भे- तुम्ही आज भेट दिलेली आहे, आपली काय प्रतिक्रिया आहे?
आज आपण पाहिलं तर आंबेवाडी, कोलाड, वरसगाव या पंचक्रोशीतील सर्व स्थानिक नागरिक, व्यापारी, जे वाहन चालक आहेत, त्यांनी या ठिकाणी साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. अ, सुरेशदादा महाबळे असतील, लोखंडे साहेब असतील, या सर्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. वस्तुस्थिती अशी आहे की ज्या कोलाड नाक्यावर ज्या ब्रिजचं काम चालू आहे, या सर्व स्थानिकांची मागणी योग्य आहे, कारण अ, या जो ब्रिज होणार आहे, जवळपास एक ते दीड किलोमीटरचा ब्रिज असल्या कारणाने दोनशे मीटरवरती अंडरपास ठेवण्यात यावे आणि हे जे सर्व्हिस रोडचं काम आहे ते सुद्धा लवकरात लवकर जलद गतीने पूर्ण व्हावे, ही ती ज्यांची मागणी आहे. या मागणीच्या मागणीला समर्थन देण्यासाठी आज या ठिकाणी मी उपस्थित आहे. आणि त्यांनी मला सांगितल्याप्रमाणे जनहित याचिका देखील त्यांनी हायकोर्टामध्ये दाखल केलेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की हायकोर्टाकडून देखील या स्थानिकांच्या भावना लक्षात घेऊन लवकरात लव- लवकर या आंबेवाडी, कोलाड, वरसगाव या सर्व पंचक्रोशीतील नागरिकांना न्याय मिळेल. आणि कारण जर हा अंडरपास मंजूर न होता जर हा ब्रिज झाला तर कायमस्वरूपी या सर्व स्थानिकांना त्याचा त्रास होणार आहे आणि हा त्रास कमी व्हावा आणि येण्या जाण्यासाठी सोय सोय व्हावी याकरता हा अंडरपास होणं गरजेचं आहे. आणि लवकरात लवकर या सर्व स्थानिकांना न्याय मिळेल मिळेपर्यंत आम्ही शिवसेना, युवासेना, सर्व संघटना आम्ही या स्थानिकांच्या पाठीशी ठाम राहणार आहोत. आज साखळी उपोषणाचा चौथा दिवस असून सुद्धा एनएचआयच्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी किंवा प्रशासनाच्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी या साखळी उपोषणाची दखल अद्याप घेतली नाही. मी या गोष्टीचा तीव्र निषेध व्यक्त करतो, कारण हे स्थानिक नागरिक आहेत आणि या गावातून जो हा रस्ता जात आहे त्याचा त्रास या नागरिकांना होता कामा नये, यासाठी हे सर्व आमची मंडळी या ठिकाणी उपोषणाला बसलेली आहेत. आणि या साखळी उपोषणाला अद्यापही कोणी अधिकारी ते आलेला नाही. आणि यापुढे जर प्रशासनाने या आंदोलनाची दखल घेतली नाही तर यापुढे हे आंदोलन अधिक तीव्र होईल आणि याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन राहील, हे सुद्धा या निमित्ताने सांगतो. आणि संपूर्ण शिवसेना, युवासेना आम्ही या कोलाड, आंबेवाडी, वरसगाव पंचायत गोष्टीतील नागरिकांच्या पाठी ठाम राहणार आहोत, हा सुद्धा इशारा या निमित्ताने देतो.